ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील चिंचोली या गावामधील स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री पांडुरंगदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव राहावा यासाठी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे शुभेच्छारूपी नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय.